हम बाप हैं तुम्हारे, तुम बेटे हो हमारे, हमसे डरा करो, हमसे डरा करो.
चला तर मित्रांनो, आपण जरा वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, तुम्ही स्टेटस प्रीव्यूमध्ये बघितलं असेल, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला दोन ॲपची गरज लागणार आहे. पहिली म्हणजे Capcut आणि दुसरी म्हणजे कोणत्याही प्रकारचे एक VPN तुम्हाला लागणार आहे. मित्रांनो, या दोन्ही ॲपची डाउनलोड आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, तिथून तुम्ही ती या दोन्ही ॲप डाउनलोड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो, सर्वप्रथम आपली VPN app या ठिकाणी ओपन करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, ॲप ओपन झाल्यानंतर कनेक्टच्या बटनावर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो, हे VPN आपल्याला कनेक्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपले VPN या ठिकाणी कनेक्ट झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक करून जायचं आहे आणि मित्रांनो आता आपली Capcut ॲप ओपन करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो ॲप ओपन झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो जो फोटो तुम्हाला या ठिकाणी ॲड करायचा आहे तो फोटो ॲड करण्यासाठी मित्रांनो या फोटोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि ॲडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपला फोटो या ठिकाणी ॲड झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे येऊन जायचं आहे आणि मित्रांनो रेशोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या 2 नंबरच्या रेशोवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो 2 बोटाच्या साहाय्याने या फोटोला पूर्ण स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक करून जायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी सॉन्ग ॲड करायचं आहे. मित्रांनो तुम्ही डायरेक्टली सॉन्ग ॲड करून घेऊ शकता किंवा मित्रांनो तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमधून सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. चला तर मित्रांनो आपण या ठिकाणी व्हिडिओमधून सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करून घेऊयात. त्यासाठी मित्रांनो या ठिकाणी ओव्हरलेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, ॲड ओव्हरलेच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो ते सॉन्ग ॲड करण्यासाठी मित्रांनो त्यावर क्लिक करायचं आहे आणि खाली दिलेल्या ॲडच्या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक करून जायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला हे सॉन्ग एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मित्रांनो एक्स्ट्रॅक्टचा ऑप्शन आपल्याला सापडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता या ठिकाणी एक्स्ट्रॅक्ट ऑडिओचा ऑप्शन तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो त्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि हे सॉन्ग आपल्याला एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बॅक करून जायचं आहे आणि मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला ओव्हरले व्हिडिओ या ठिकाणी डिलीट करून टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि याला पूर्ण सॉन्गच्या लांबी इतकं लांबून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो त्यानंतर याचा एक्स्ट्रा पार्ट या ठिकाणी कट करून टाकायचा आहे.
त्यानंतर मित्रांनो पुन्हा सुरुवातीला येऊन जायचं आहे आणि मित्रांनो एकदा सॉन्ग ऐकून घ्यायचं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी बीट येत आहे त्या ठिकाणी आपल्याला या फोटोला स्प्लिट करून म्हणजेच वेगवेगळे भाग करून टाकायचे आहेत. त्यासाठी मित्रांनो सर्वप्रथम आपण या ठिकाणी सॉन्ग ऐकून घेऊयात. बघू शकता मित्रांनो या ठिकाणी आपला पहिला बीट येत आहे. मित्रांनो त्यासाठी आपल्याला या ठिकाणी या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो स्प्लिटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो याला स्प्लिट करून टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बघू शकता या ठिकाणी आपला दुसरा बीट येत आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा त्या ठिकाणी येऊन जायचं आहे आणि स्प्लिटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी या फोटोला या ठिकाणी स्प्लिट करून टाकायचं आहे. चला तर मित्रांनो या ठिकाणी या बीटप्रमाणे या ठिकाणी हे सर्व फोटो या ठिकाणी कट करून घेतो. त्यानंतर मित्रांनो ॲनिमेशन आणि इफेक्ट देऊन तुम्हाला सर्व व्हिडिओ या ठिकाणी समजावून सांगतो. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपण या ठिकाणी सर्व काही ॲड करून घेतलेलं आहे. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला पहिला बीट द्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे येऊन जायचं आहे आणि या ठिकाणी कट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा या ठिकाणी पुढे यायचं आहे आणि या ठिकाणी कट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा थोडं पुढे येऊन जायचं आहे आणि याही ठिकाणी कट करायचं आहे. बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे ज्या ज्या ठिकाणी बीट येत आहे त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी हा फोटो स्प्लिट करून किंवा व्हिडिओ स्प्लिट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो सर्व फोटो स्प्लिट झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी इफेक्ट आणि ॲनिमेशन आपल्याला देऊन घ्यायचे आहेत. त्यासाठी मित्रांनो सुरुवातीला यायचं आहे आणि मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला आता या ठिकाणी ॲनिमेशन आपण सर्वप्रथम या ठिकाणी देऊन घेऊयात. मित्रांनो ॲनिमेशन देण्यासाठी या ठिकाणी या फोटोवर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी पेंडुलम 1 हे ॲनिमेशन द्यायचं आहे. त्यासाठी मित्रांनो कॉम्बोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो पेंडुलम 1 हे ॲनिमेशन आपल्याला सापडून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो त्यावर क्लिक करायचं आहे आणि हे ॲनिमेशन आपल्याला या फोटोला देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या पुढच्या लेअरवर येऊन जायचं आहे, त्यावर क्लिक करायचं आहे, पुन्हा ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो आता पेंडुलम 2 हे ॲनिमेशन आपल्याला द्यायचं आहे. त्यासाठी मित्रांनो कॉम्बोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि पेंडुलम 2 हा इफेक्ट आपल्याला सापडून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो त्यावर क्लिक करायचं आहे आणि हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा बॅक येऊन जायचं आहे आणि मित्रांनो अशाच प्रकारे पुन्हा ठिकाणी pendulum 1, pendulum 2, pendulum 1, pendulum 2, pendulum 1, pendulum 2 आणि पेंडुलम 1 अशा प्रकारे मित्रांनो या 5 सेकंदापर्यंत पेंडुलम 1 आणि पेंडुलम 2 हे ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढे येऊन जायचं आहे, 5 सेकंदाच्या थोडं पुढे येऊन जायचं आहे आणि मित्रांनो जी लेअर आहे त्यावर क्लिक करायचं आहे, पुन्हा ॲनिमेशनच्या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा कॉम्बोच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी बाउन्स 2 हा इफेक्ट या ठिकाणी द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या बाउन्स 2च्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे.
अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपण या इथपर्यंत ॲनिमेशन दिलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो आता या पुढं आपल्याला या ठिकाणी पुढच्या लेअरला या ठिकाणी स्टाईल ॲड करायची आहे. त्यासाठी मित्रांनो त्या फोटोवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या स्टाईलच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी कॅमेरा शेक ही स्टाईल आपल्याला द्यायची आहे. त्यासाठी मित्रांनो बघू शकता 6 नंबरचं जी स्टाईल आहे कॅमेरा शेक ते आपल्याला या ठिकाणी द्यायचे आहे. त्यासाठी मित्रांनो त्या लेअरवर म्हणजेच मित्रांनो त्या कॅमेरा शेकच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो या लेअरला आपल्याला हे ॲनिमेशन देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो ही स्टाईल देऊन झाल्यानंतर मित्रांनो बॅक करून जायचं आहे, पुन्हा पुढच्या लेअरवर यायचं आहे आणि मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पुन्हा एक ॲनिमेशन द्यायचं आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा त्यावर क्लिक करायचं आहे, ॲनिमेशनच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो रॉक हॉरिझॉन्टल हा इफेक्ट आपल्याला द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्यावर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बघू शकता याची स्ट्रेंथ आपल्याला या ठिकाणी 1.5 ठेवून द्यायची आहे.
बेटे हो हमारे।
त्यानंतर मित्रांनो आता पुढच्या लेअरवर येऊन जायचं आहे आणि मित्रांनो बघू शकता या लेअरला आपल्याला रॉक व्हर्टिकल हे ॲनिमेशन द्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे ॲनिमेशन दिल्यानंतर पुन्हा पुढच्या लेअरवर यायचं आहे आणि याही लेअरला आपल्याला शेक 3 हे ॲनिमेशन द्यायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे सर्व काही ॲनिमेशन तुम्ही देऊन घ्यायचे आहेत. त्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला या ठिकाणी या सर्व लेअरला आपल्याला इफेक्ट द्यायचे आहेत. त्यासाठी मित्रांनो पुढे येऊन जायचं आहे आणि मित्रांनो सर्वप्रथम या पुढच्या लेअरला आपल्याला या ठिकाणी 8 सेकंदाच्या पुढच्या लेअरवर येऊन जायचं आहे आणि या ठिकाणी इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बॉडी इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो या ठिकाणी या सर्चच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि अँजल विंग्स हा इफेक्ट आपल्याला सापडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपल्याला हा अँजल विंग्स हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो त्या इफेक्टवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आपण या ठिकाणी अँजल विंग्स हा ग्लोईंग लाईन्स यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला अँजल विंग्स हा इफेक्ट देऊन झाल्यानंतर मित्रांनो बॅक होऊन जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो सेकंड लास्ट आणि लास्टच्या लेअरला आपल्याला हा इव्हॉल्विंग लाईट हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी मित्रांनो पुन्हा त्या लेअरवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो हा इफेक्ट देण्यासाठी आपल्याला पुन्हा ठिकाणी बॉडी इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा ग्लोईंग लाईन्सवर येऊन जायचं आहे आणि हा इफेक्ट आपल्याला इव्हॉल्विंग लाईट्स हा इफेक्ट सापडून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता या ठिकाणी ओव्हरलॅपिंग लाईट्स तुम्हाला इफेक्ट मिळून जाईल. मित्रांनो, तो इफेक्ट तुम्हाला देण्यासाठी त्यावर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो राईट साईडच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो या दोन्ही लेअरला आपल्याला हा इफेक्ट देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे सर्व इफेक्ट आणि ॲनिमेशन देऊन झाल्यानंतर मित्रांनो आता आपला व्हिडिओ एडिटिंग पूर्णपणे झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरतील शेअर बटनवर क्लिक करायचं आहे आणि मित्रांनो आपला व्हिडिओ एडिटिंग सेव्ह करून घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो अशाच नवीन कडक एडिटिंगसाठी भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करून टाका. आणि मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.